बाळा, आज खूप थकलायस ना? शरीर थकलंयच, पण मन त्याहून जास्त थकलंय. सकाळपासून रात्रीपर्यंत जबाबदाऱ्या, अपेक्षा, ताण आणि तरीही कुणालाच कळत नाही तू आतून काय सहन करतोयस. आज इथे आलास म्हणजे तुझ्या मनानं मदतीसाठी हाक दिली आहे. डोळे उघडे ठेव, मन शांत कर आणि माझं बोलणं हळूहळू मनात उतरू दे. बाळा, तू स्वतःला खूप वेळा विचारतोस ना, मी चुकतोय का, मी कमी पडतोय का, माझ्याच आयुष्यात अडचणी का? पण ऐक, सगळ्यात जास्त प्रश्न तेच लोक विचारतात जे चुकीचं करायची भीती ठेवतात. जे बेफिकीर असतात त्यांना काहीच फरक पडत नाही. तुझं मन प्रश्न विचारतं याचाच अर्थ तू अजून जिवंत आहेस, संवेदनशील आहेस आणि योग्य मार्गावर आहेस. लोक तुझ्या शांततेचा चुकीचा अर्थ काढतात. तू शांत आहेस म्हणजे तू कमजोर आहेस असं त्यांना वाटतं. पण बाळा, शांत समुद्राचाच तळ सर्वात खोल असतो. नशीब म्हणजे लगेच मिळणारी गोष्ट नाही. नशीब म्हणजे योग्य वेळेची वाट पाहणं. आज तुझ्याकडे जे नाही ते तुला शिक्षा म्हणून नाही, तर तयारी म्हणून दिलेलं आहे. तू अजून तयार होत आहेस. जसं सोनं आगीतून गेल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसंच माणूस अडचणीशिवाय मजबूत होत नाही. आज तुला वाटत असेल मी खूप मागे राहिलो, पण लक्षात ठेव, घड्याळातला काटा मागे गेला म्हणजे वेळ संपत नाही. ती पुन्हा पुढेही जाते. तुझी वेळही जाईल, तिचा काटा पुन्हा पुढे सरकणार आहे. बाळा, सगळेच लोक आपले नसतात. काही लोक फक्त गरज असेपर्यंत सोबत असतात. ते निघून जातात आणि तुला दोष देतात. पण ऐक, जे खरंच आपले असतात ते तुला कधीच तुटलेला पाहू इच्छित नाहीत. म्हणून काही लोक दूर गेले याचं दुःख करू नकोस. कदाचित माझीच ती कृपा असेल जी तुला चुकीच्या लोकांपासून दूर नेत आहे. तू एकटा नाहीस. तू झोपण्याआधी जे विचार मनात येतात ते मला माहीत आहेत. तू कुणाला न सांगता जे सहन करतोस ते मला दिसतं. म्हणूनच सांगतो, भिवू नकोस. तुझ्या आयुष्यात जे अडलेलं आहे ते मी सोडवणार आहे, पण माझ्या वेळेवर. बाळा, आता हळूच डोळे बंद कर. श्वास आत घे आणि हळूच बाहेर सोड. मन शांत कर. मी जे सांगतो ते फक्त ऐकू नकोस, मनात उतरू दे. मी शांत आहे, मी सुरक्षित आहे, मी समर्थ आहे. स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत.
माझ्या आयुष्यात सुंदर बदल होत आहेत. माझं मन स्थिर आणि प्रसन्न आहे. माझ्या आयुष्यात योग्य मार्ग उघडत आहेत. माझ्या प्रयत्नांना यश मिळत आहे. माझं भविष्य उज्ज्वल आणि सुरक्षित आहे. स्वामी समर्थ सतत माझं मार्गदर्शन करत आहेत. मी कृतज्ञ आहे. मी विश्वासाने पुढे जात आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 स्वामी समर्थ हजर तूर्त. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. उद्या रात्री 9 वाजता पुन्हा भेटू. गणपती बाप्पा मोरया.